श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधन या सणाची सुरुवात कशी झाली. यामागे अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात, तर त्यापैकी आपण काही कथा जाणून घेणार आहोत. तर आपण कथेला सुरुवात करूयात. तर त्यातील पहिली कथा अशी आहे. असे मानले जाते की महाभारताच्या युद्धापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी राजा शिशुपालला सुदर्शन चक्राने 100 शिव्या दिल्यामुळे ठार मारले होते. त्यामुळे त्यांच्या बोटातून रक्त वाहू लागले आणि तिथे असलेल्या द्रौपदीने तिच्या साडीचा पदर फाडून भगवान श्रीकृष्णाच्या बोटांना बांधला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रत्येक संकटातून वाचवण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधली जाते असे म्हटले जाते. त्यानंतर दुसरी कथा अशी सांगितली जाते. एका कथेनुसार महाभारताच्या युद्धाच्या वेळी जेव्हा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना विचारले की मी सर्व संकटावर मात कशी करू शकतो, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना त्यांच्या सैन्याला राखीचा सण साजरा करण्याचा सल्ला दिला होता. तसेच तिसरी लोकप्रिय कथा अशी आहे. धार्मिक मान्यतेनुसार एकदा राजा बळीने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले आणि राजा बळीकडून 3 पाय जमीन दान करण्यास सांगितले. राजा बळीने हे मान्य केले आणि हो म्हणताच भगवान विष्णूंनी वामनाच्या रूपात येऊन एका पावलाने पृथ्वी आणि दुसऱ्या पावलाने आकाश मोजले. त्यानंतर त्यांचे विशाल रूप पाहून राजा बळीने आपल्या मस्तकावर त्यांचे पाय धारण करायला सांगितले. बळीने आपल्या मस्तकावर त्यांचे पाय घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले की जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे, मला प्रत्येक क्षणी तुला पाहायचे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्यांच्यासोबत राहू लागले. त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदजी म्हणाले की तुम्ही राजा बळीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. त्यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन बळीराजाकडे पोहोचल्या. तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा, मी तुमचा भाऊ आहे. हे ऐकून माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो असे म्हटले जाते.